नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prafull Shinde तुमचं स्वागत करतो. आज आपण शेखर मांढरे, उंडवडी सुपे, बारामती येथील शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहोत. सदर जमीन ही शारवट आणि चुनखडीयुक्त जमीन असून या जमिनीमध्ये मार्च महिन्यामध्ये 86032 या ऊसाची लागवड करण्यात आली. साधारणतः हा प्लॉट हा जवळपास 90 ते 100 दिवसाचा झालेला असून या प्लॉटला पूर्ण सुरुवातीपासून SV ॲग्रोचे ट्रीटमेंट चालू आहे. या प्लॉटला सुरुवातीला SV 59 drip असा ड्रीपद्वारे डोस दिलेला होता. त्यानंतर SV फ्रुटर, कॅन्टर, मायक्रोन्यूटन आणि एक NPK असा वरतून एक खाद्याचा डोस दिलेला आहे. त्यानंतर यावरती किटॉन, मायक्रोन्यूटन आणि 13-40-13 अशी फवारणी केलेली आहे. सदर हा प्लॉट 18 ते 20 दिवस पावसामध्ये पूर्ण पाण्यात होता, तरी या प्लॉटला फुटवे, त्याची हिरवळ आणि फुटव्यांची जाडी पाहता अतिशय सुंदर असा प्लॉट तयार झालेला आहे. आता हा प्लॉट 90 ते 100 दिवसाचा पूर्ण झाल्यामुळे ह्याचे बांधणी करण्यात येणार आहे. या बांधणीकरता SV ॲग्रोचे फ्रुटर, कॅन्टर, मायक्रोन्यूटन आणि मिस्टर ग्रीन, मॅग्नेशियम आणि NPK असा हा बेसल डोस शेतकऱ्याला आपण रिकमेंड केलेला आहे. त्यानुसार हा शेतकरी डोस देणार आहे. धन्यवाद.